नमस्कार मित्रांनो, मी आता आलेलो आहे तुळापूर या क्षेत्र ठिकाणी, जे छत्रपती संभाजी महाराजांची समाधी. आणि योगायोगाने सोमानी कधी बघितलेलं नव्हतं, पुण्यात आलेलं नव्हतं.
तर म्हणलं चला.
आवर्जून सोमान म्हणलं त्रिवेणी संगम दाखवतो तुला. छत्रपती संभाजी महाराजांवरती एक मूवी आलेला आहे, बघितलं तुम्ही, थिएटरला चालू आहे. हे बघा, हे बघा, श्री क्षेत्र तुळापूर.
छत्रपती संभाजी
आमची काजल शिंदे या गावची शूटिंग वाली. पण हे तुम्ही जवळून क्लोज करून दाखवतो तुम्हाला. हे बघितलं का? ते एक म्हण आहे ना, वाघाच्या का सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजीन दात. हा
जात संभाजी महाराज मराठ्याची, मराठ्याची <laughs> अभिमान आहे, अभिमान.
असं हे स्वतः एक मराठा आहे, आतमध्ये आल्यानंतर कसं आहे बघा तुम्ही, एक नंबर फोटो. झूम करून दाखवतो. हे पण बघा, हे फोटोसाठी आलेली किती लोक आहेत बघा तुम्ही. भरपूर माणसं, एक ट्रिप आल्यासारखं येते. भरपूर माणसं फोटो काढाय. आमच्या सोमनाथची पण हाऊस झालेली फोटो काढायची.
खरंच फर्स्ट टाइम आलोय.
हा, आलाय ना.
भारी वाटलं.
हे सोमनाथला बघायचंय. ही समाधी दर्शन इथं. हा समाधी
व्हिडिओ घेऊ का तोवर?
आता फोटो घेऊ शकता. 11 मार्च हे स्थळ बघा, हे सगळं दिलेलं आहे इथं. कसं वाटतंय ते पण सांगा. ते त्रिवेणी संगम दिसतो का? तिकडनं एक बाजून नदी ती, ह्या बॅक साईडला एक नदी आणि ह्या बाजूने नदी बाजूला जाते.
इकडून एक आणि
हे बघा, ती त्रिवेणी संगम 1 2 आणि 3, असं 3 नद्यांचा संगम इथं होतो, म्हणून याला त्रिवेणी संगम म्हणलं जातं.
देवी
हे संगमेश्वर या ठिकाणी इतिहास आहे, तो अभिमानाने सांगता आला पाहिजे, बरोबर आहे ना?
किती पुरातन दगड बघितलं ना,
हां, लोक नेमकं जे नाही ते बघतात, पण आपला इतिहास हा कायम लक्षात राहावा म्हणून हे वास्तू जपले पाहिजेत.
लक्षात राहण्याजोगं गोष्टी असतात.
चल आतमध्ये चल. जय भोलेनाथ. खूप जुनं मंदिर आहे.
काम बघा करून सांगा.
तेच ना, जुनं मंदिर आहे ते एकदम. विषयच नाही. महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास कायम स्मरणात राहावा यासाठी पाठ्यपुस्तकात आम्हाला चौथीपासून दहावीपर्यंत बऱ्यापैकी इतिहास.
दहावीपर्यंत मला नाही ना, दहावीत काय मला तर सर तुम्हाला सांगतो, मला मी फर्स्ट इयर, सेकंड इयर आणि थर्ड इयर तिन्ही वर्षाला स्पेशल हिस्ट्री होती.
पण विशेष म्हणजे काय आहे माझं म्हणणं, आणि मग विचार कर, जो इतिहास इंग्रजांचा सांगायचा आहे त्यापेक्षा ह्यो इतिहास सांगितला पाहिजे. ह्या इतिहासात
तुम्हाला सांगतो सर, आम्ही जे संभाजी महाराजांचा इतिहास मला जेव्हा होता सेकंड इयरला होता बघा, थोडाच होता, पण त्याच्यानुसार आम्ही प्रोजेक्ट केला होता. त्यानंतर आम्ही प्रोजेक्टसाठी पूर्ण करायला कुठे गेलो माहिती आहे का? आपलं पेडगावचं आहे का नाही, संभाजी महाराजांचं तिथं हे झालं, हां, तिथं पूर्ण आम्ही एक दिवसभर काढला होता पूर्ण.
जिथं पकडलं गेलं. विषय माझं म्हणणं काय होतं की तो इतिहास आहे तो इंग्रजांचा सांगितला जातो, हा इतिहास सांगा छत्रपती शिवाजी महाराजांचा.
प्रत्येक भिंतीचा आणि भिंतीचा अभ्यास करतो आम्ही. जो आता
ते का महाराष्ट्रात आवर्जून जास्त
तेच, हां बरोबर, पोर्तुगीज इंग्रजांचं यांचं सांगत बसण्यापेक्षा आपलं स्वतःचं काय ते सांगणं गरजेचं.
बरोबर आहे ना? नाही, तो पण ठीक आहे सांगणं, पण इतिहास हा रुजवला पाहिजे.
हां
अभिमानाने छावा हे पुस्तक वाचा, किती किती जोर हाणीत होते छत्रपती संभाजी महाराज.
हा,
हे एकदम थोरले मुलगे होते शिवाजी महाराजांचे म्हणले.
त्यांना त्यांचाच मेन खरा मान,
मग 9 वर्ष विशेष नाही, एक लढाई हरली नाहीत ती. ते आपलेच काहीतरी फितूर लोक होते म्हणून ते सापडले गेले.
त्यांचा एक त्यांच्यामुळे पुतळा झाला.
आणि पण त्याच्यामुळे जे पेटून मराठी उठले, जे आपलं मावळे उठले, त्यानंतर त्यांनी स्वराज्य असं काबीज करून ठेवलं होतं.
चालेल.
दिल्लीपर्यंत तख्तापर्यंत मजल मारली होती. मी भरपूर पुस्तक वाचले त्यांचे.
औरंगजेबाला अफजल खानाच्या अख्ख्या पिढीला थरकाप सुटला होता. <laughs>
नाही नाही, त्यांचा तो तर सरदार झाला, त्यांचा मुघलचा बादशाह.
हा? पण त्याला थरकाप सुटला होता ना, पण
मग औरंगजेबाला सुटलं होतं फार.
घाम सुटला होता म्हणावं लागेल.
मग विषय काय,
इतिहास सांगतो आम्ही स्वतःहून नाही सांगत, इतिहास सांगतो की बाबा.
इतिहास हा पुस्तक वाचलेले आहेत म्हणून.
हा
सो आता दर्शन झालेलं आहे आणि आता आता आम्ही आम्ही श्रीगोंद्याकडे पलायन करणार आहेत.
हा, श्रीगोंदा.
तर भरपूर लोक रस्त्यानं जाताना आवर्जून येतात, ज्यांनी कधी आलेले नाही. काही मी तर म्हणेन शाळेतल्या पोरांना trip
Tan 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 main गोष्ट टॅन लावी जा, ध्यानात राहत नाही कधी.
पडतान. होय होय, शाळेतल्या पोरांना सहलीसाठी असल्या ठिकाणी नेलं पाहिजे आवर्जून.
हा नेलं पाहिजे. हा खरं जर का आवर्जून न्यायला पाहिजे उलट. बोरांना नेतात ना महाबळेश्वर, कुठं कोकणात, आणि शाळेच्या दिवसांमध्ये ह्या सहली पाहिजेत.
नाही नाही, फिरणं ठीक आहे, पण जी ऐतिहासिक वस्तू आहेत त्या जपल्या पाहिजेत.
इतिहासात इतिहासात आहे.
कुत्रं लय भारी आणलंय, बघितलं का?
ए एक नंबर, लय भारी लय भारी.
वा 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 वा, एक नंबर. आणि आम्ही आमच्या हत्तीपाशी आलेलो आहे.
बसायचं आणि जायचं आता श्रीगोंदा.
आता आम्ही श्रीगोंदाकडे पलायन करतो ना, आणि आमचा श्रीगोंद्याकडे पलायन करतो. आम्हाला 1-1.5 तास 2 तास लागतील आणि आम्ही आमचा व्हिडिओ थांबवतो.
2 तास धरून चाल, दमाने जाऊन जायचं.
Thank you.
Bye bye, good bye.